अमरावती शहरात उड्डाणपुलावर आय लव मोहम्मद अशी पोस्टर्स लावण्यात आल्यानं राजकीय वातावरण तापलं आहे सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे पोस्टर्स आणि स्टिकर्स लावणं म्हणजे दंगे करण्याचं कटकारस्थान असा थेट आरोप भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केला आहे नाही सार्वजनिक ठिकाणी लावून दंगे करण्याचा कटकारस्थान हे अमरावतीमध्ये शिजते आणि एवढंच आय लव मोहम्मद लावायचं असलं तर त्यांनी त्यांच्या दुकानावर लावं त्यांच्या न टॅक्सीवर लावा ऑटोमध्ये लावावं म्हणजे हिंदूही ठरवतील की यांच्या दुकानात जायचं की नाही म्हणून यांच्या ऑटोमध्ये बसायचं की नाही म्हणून आणि सार्वजनिक ठिकाणी जर लावत असेल तर ताबडतोब अधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम अधिकारी असेल पोलीस असेल त्याच्यावर कारवाई करतील आणि ते पोस्टर काढूनही टाकतील नाही पोलीस प्रशासन महाराष्ट्रातलं गृह खातं अतिशय जागरूक आहे त्या अहिल्यानगरमध्ये त्यांनी दंगा करण्याचा प्रयत्न केला तर प्रसाद कसा मिळाला हा सगळ्या लोकांनी पाहिला आहे आणि त्याच्यामुळं जर कोणी जास्त मस्तीमध्ये आलं तर त्याची मस्ती उतरवण्यासाठी महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन निश्चितपणे आहे परंतु माझी आता पोलीस प्रशासनाला विनंती आहे की सार्वजनिक ठिकाणी जर असं लावलेलं ला असेल सार्वजनिक ठिकाणी जर असा असे आय लॉव मोहम्मदचे पोस्टर लावून समाजामध्ये असंतोष पसरवण्याचा प्रयत्न जर, जर कोणी करत असेल तर ताबडतोब त्या व्यक्तीवर कारवाई केली पाहिजे